या रॅन्समवेअरचा फटका मुख्यत्वे बँकिंग क्षेत्राला सुद्धा बसतोय आणि त्यासाठी एटीएम्स अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एटीएमची काय सध्या परिस्थिती आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव परबनी.
नोटाबंदीनंतर पुन्हा एकदा मुंबईतले ए टी एम सेंटर आहेत ते बऱ्याच प्रमाणात बंद पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी आहेत ते ए टी एम्स बंद आहेत. आपण बघितलं की भारतीय स्टेट बँकचं हे ए टी एम आहे, आतमध्ये नो कॅशचा बोर्ड लावलेला आहे, त्याचबरोबर आतमध्ये ए टी एमला मेसेज देखील येतोय. आपण मुंबईतल्या अशा अनेक काही ए टी एम सेंटरची पडताळणी करणार आहोत. काय आहे तिकडची सत्य परिस्थिती हे देखील जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर अंधेरी परिसरातल्या दुसऱ्या ए टी एम सेंटरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती पाहायला मिळते आहे. मी सध्या उभा आहे bank of Baroda A T M सेंटरच्या बाहेर. आपण पाहू शकतो की ह्या ए टी एम सेंटरचं आहे ते शटरच पूर्णपणे डाऊन करण्यात आलेलं आहे, त्यामुळे इकडे येणाऱ्या ग्राहकांची आहे ती निराशा होताना पाहायला मिळते आहे. ए टी एमची पडताळणी करताना कोटक महिंद्रा बँक सुद्धा आम्हाला वाटेत दिसली, पण या ए टी एम सेंटरचं देखील कुठलेही नोटीस बोर्ड या ए टी एम सेंटर बा बाहेर लावण्यात आलेलं नसल्यामुळे ग्राहकांची इकडे फार मोठी निराशा होताना दिसते. कॅश नसल्यामुळे नेमके ए टी एम सेंटर का बंद आहे याची माहिती ह्या Kotak Mahindra A T M centre बाहेर देण्यात आली नाही. तर दुसरीकडे डी सी बी बँक सुद्धा त्याच बाजूला आहे. त्याच ए टी एम सेंटरमध्ये आपण पाहू शकतो की कुठलीही सूचना ह्या दरवाजावर लावण्यात आलेली नाही आहे. चार ए टी एमची पडताळणी केल्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो आहे बँक ऑफ इंडिया या ए टी एम सेंटरजवळ. आपण पाहू शकतो की या ए टी एम सेंटरच्या बाहेर एक बोर्ड लावण्यात आलेला आहे की this A T M is out of service. म्हणजे ह्या ए टी एम सेंटर हे आउट ऑफ सर्व्हिस असल्यामुळे इथे ग्राहकांची फार निराशा होताना पाहायला मिळते आहे. ह्या पहिला ए टी एम सेंटर आम्हाला पाहायला मिळालं की जिथे बोर्ड लावण्यात आलेला आहे की ए टी एम सेंटर उपलब्ध नाही आहे. त्याच्याच बाजूला एच डी एफ सी बँकचे ए टी एम सेंटरसुद्धा आहे, त्या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. या ए टी एम सेंटरच्या बाहेर नो कॅश असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. मुंबईतल्या अंधेरी परिसरात आम्ही वेगवेगळ्या दहा ए टी एम सेंटरची पडताळणी केली, पण त्यापैकी एकही ए टी एम सेंटर आम्हाला चालू दिसलं नाही. सध्या आम्ही येऊन पोहोचलेलो आहे I C I C I बँकच्या ए टी एम centre बाहेर आणि आपण पाहू शकतो की ह्याही ए टी एम सेंटरमध्ये ग्राहकांची निराशा होताना दिसते. एकीकडे रॅन्समवेअर व्हायरसचा धोका आणि दुसरीकडे बँकांच्या ए टी एम सेंटरमध्ये कॅशच उपलब्ध नाही, त्यामुळे पुन्हा एकदा मुंबईत ए टी एम बंद असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी ग्राहकांची एक मोठी निराशा होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अनुप रस्तोगीसह वैभव परब, ABP MAJHA, मुंबई.